आरगच्या सरपंच सुरेखा नाईक यांनी दिला राजीनामा. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. अविश्वास ठरावावर मतदान होण्याअगोदरच आरग तालुका मिरज येथील सरपंच सुरेखा नाईक यांनी पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे सरपंच पदाचा राजीनामा दिला. ग्रामपंचायतीच्या सरपंच सुरेखा संदीप नाईक यांच्या विरुद्ध सदस्यांनी अविश्वासाचा ठराव दाखल केला आहे. अविश्वास ठरावावर मतदान 31 जुलै रोजी होणार होते, मात्र त्यापूर्वीच राजीनामा दिल्याने विरोधकांनी मार्ग मोकळा झाल्याची चर्चा सुरू आहे. ग्रामपंचायतीच्या एकूण 17 पैकी 13 सदस्यांनी सरपंचाच्या विरोधात अविश्वास ठरावाची मागणी तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्याकडे सादर केली होती. त्यामुळे गावात राजकीय चर्चांना विधान आले होते. सन 2021च्या पंचवार्षिक निवडणुकीत मागासवर्गीय महिला व आरक्षित जागेवर सरपंच नाईक यांची निवड झाली होती. आरग येथे ओबीसी महिला सरपंच सुरेखा संदीप नाईक यांच्यावर अविश्वास दाखल झाला आहे. तो अतिशय निंदनीय आहे. राजकीय द्वेषापोटी व वैयक्तिक स्वार्थासाठी अनैसर्गिक युती करून आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा अविश्वास ठराव दाखल झाला आहे. त्याला उत्तर म्हणून आज आरगच्या सरपंच पदाच्या सुरेखा संदीप नाईक यांनी BDO यांच्याकडे आपला राजीनामा सादर केला. त्यामुळे अविश्वास ठरावावर मतदान होणार की नाही याची चर्चा रंगली आहे. पाहूया व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
आरग येथे जो ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे आणि कोणताही मागचा विचार न करता किंवा कुठलाही उद्देश समोर मांडून सगळ्यांची चर्चा करून न करता राजकीय द्वेषापोटी व त्यांच्या स्वार्थ साधण्यासाठी अनैसर्गिक युती करून त्यांनी डायरेक्ट अविश्वास ठराव मांडला. हे अतिशय राजकारणाला चुकीचं वळण लावलं आहे आणि गावाची आमच्या बदनामी करायचा प्रयत्न केला. आणि एक महिला ओबीसी महिला सरपंच असताना त्यांनी त्यांच्यावर चुकीचे आरोप लावले. जर तुम्हाला वाटत होतं विरोधकांना की बाबा असं घडत आहे आणि जे आमच्याबरोबर सत्ताधारी म्हणून युती होते, आमच्या सोबत होते, त्यांना वाटत होतं की हे चुकीचं चाललंय, तर त्यांनी आजपर्यंत वर कुठं कळवलं, CO BDO यांच्यापर्यंत तक्रारी गेल्या काय, याचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. जर तुमची तक्रार नसेल तर तुम्ही 3.5 वर्ष सगळे हे सगळे सोयरं सगळं चाललं आणि आज तुम्हाला हे का सुचलं अविश्वास ठराव आणायचं? तुमच्या राजकीय स्वार्थासाठी व येणाऱ्या निवडणुकीत तोंडावर बघून तुम्ही हा अविश्वास ठराव तयार केला. हे आम्हाला कळल्यानंतर आम्ही आमच्या स्वाभिमानानं आम्ही राजीनामा आज BDO मॅडमना दिलेला आहे. त्यांनी काय तयार आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.